विविध रुग्णालयांमध्ये मोठ्या प्रमाणात रक्तपेढींमधील साठा कमी पडू लागला आहे. सर्वसामान्य रुग्णांना रक्ताचा पुरवठा व्हावा म्हणून उमेद ग्रुप फाउंडेशनच्या वतीनं जागतिक रक्तदान दिनानिमित्त रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. कुपवाड MIDCमधल्या उमेद ग्रुपच्या सभागृहात आयोजित शिबिरात सिद्धिविनायक गणपती कॅन्सरचे जितेंद्र पत्की, मिरज ब्लड बँकेचे डॉक्टर संदीप पाटील, डॉक्टर मोहन मेंढापूरकर, उषतकाल ॲडव्हान्स ब्लड सेंटरचे डॉक्टर अभिजित उदगावकर, MSI blood बँकेचे मोहन देसाई, मिरज सिव्हिल हॉस्पिटल ब्लड बँकेचे डॉक्टर शेंडे यांनी रक्ताचं संकलन केलं. शिबिराला आमदार सुधीर गाडगीळ, शिवाजी डोंगरे, सरपंच अंजू तोरू, बाळासाहेब वनमोरे, कृष्णा व्हॅली चेंबरचे सर्व संचालक, विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात 250हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिराचे संयोजन उमेद ग्रुपचे सुभाष, नितीन, सतीश, गणेश, रवींद्र, अक्षय, केशव, मंथन मालू तसेच उमेद ग्रुपच्या सर्व स्टाफने केले होते.